बानू तू स्वप्नात आली, स्वप्नात मती धुंद झाली. बानू तू ये न ग, बानू तू ये न ग, बानू तू स्वप्नात आली. झाली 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 भेटी मला देना गे, भेटी मला देना ग. स्वप्नात आली मती धुंद झाली, या देवाला मौनी घातली.
या देवाला मौनी घातली, या देवाला मौनी घातली.
स्वप्नात आली मती धुंद झाली, या देवाला मौनी घातली.
या देवाला मौनी घातली, या देवाला मौनी घातली.
बोलना बानू सुंदरी सुंदरी सुंदरी.
बानू तू सपनात आली,
हो हो हो.
पाऊल
झाली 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 झाली
बानू
भेटी मला देना गे,
बानू
भेटी मला देना ग.
बानू तू सपनात आली.
बानूसाठी देव वेडा झाला, बानूसाठी देव वेडा झाला, बानूच्या शोधात तिच्या गावी गेलाय.
बानूच्या शोधात तिच्या गावी गेला, बानूच्या शोधात तिच्या गावी गेला.
बानूसाठी वेडा झाला, बानूच्या गावी देव गेला.
बानूच्या गावी देवा गेला, बानूच्या गावी देवा गेला.
बोलला बानाई सुंदरी सुंदरी सुंदरी,
बानू तू सपनात आली,
आली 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 आली,
पाहून बदलून
झाली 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 झाली.
बानू तुम्ही नाग,
भेटी मला दे ना गे,
बानू तुम्ही नाग,
भेटी मला दे ना गे.
बानू तू सपनात आली.
लबाड माझ्या स्वप्नात येऊन जाते.
देवा,
हा मला स्वप्नात टच किती तुझा पदर फाटला, मी सोडणार नाही तुझा पदर.
अरे मी काय भादू का?
तू बोलत नको मध्ये, मी बोलू डिस्टर्ब करायचंच नाही मला.
अरे डिस्टर्ब, अरे काही लढम कडक कळत नाही तुम्हाला. आम्ही काय भादू का हो? अहो देवा, तुम्ही डोळे उघडा. अहो मी ना ढवळा पिरी एवढा मोठा मला चोळू राहिले.
बानू बानू
अ, देवा, अरे
बोलायचं नाही, बोलायचं नाही. बानू किती गोड आहे ग.
अ, देवा, अरे बा, तुला एवढा मोठा पाहिल्या सुरती सणा का?
तुम्ही नाही नीट बोलतो. कोण आहे
देवा, अहो भांडे भांड्या तुम्ही माल
मग तिकडे भाण्यात घरी मार इकडे काय काय ती भानू होती.
हा
अरे सूर्याला म्हणती उगू नको, चंद्राला म्हणती माळू नको.
हा
नाद लागला भानूचा मला, आणि मी जाणार चंदनपूरला.
चंदनपूरला.
आ देवा, पण ही बानू आहे कोण नाही कोण, हिचं माझं नातं काय? अहो सांगायला पाहिजे देवा.
तुझं आणि तिचं नातं <laughs> जर तिचं आणि तुझं नातं सांगितलं तुला थरक सुटल्याशिवाय राहणार नाही.
हा का
भानू धनगराची पत्नी होणार या मार्तंड मल्हारीची, सवत होणार मासा तुझी.
हे काही खरं झालं?
सवत नाही बाई सुका या पोटभर भुका. सवतीचं लुगडं सुद्धा वणीवरती सण होत नाही आणि तेव्हा त्या रांडाला तुम्ही या गडावरती घेऊन येणार.
माझ्या भानूला रान म्हणजे सांभाळून बोल भाषा.
रांड म्हणन तेव्हा मी रांडच म्हणन तिला.
तोंडाचा शब्द तोंडात असू दे.
या गडावर तिला पाऊल सुद्धा टाकू देणार नाही.
माझ्या भानूला रान म्हणली,
हा कशी मी बघते ना.
अरे ते थांबाय.
तुला लय मारीन, तोंडी लागू नको.
हा रांड म्हणन,
माझ्या भानूला रान म्हणते, काय समजली, काय समजली माझ्या भानूला?
रांड म्हणन, रांड म्हणन,
हाय.
तुला काय वाटत?
अरे ती का रांड आहे का? ते तर सिडकोचा बस स्टँड.
माझ्या भानूला रान म्हणते,
हा रांड म्हणन.
हा रांड म्हणून म्हणून मला
तुम्ही कोणीच मध्ये
आता मी बोलते, मी ती बोलते देवा संग, तू तुपलं काम करताय.
देवा सांगन देवाला माझ्या पुढे गमेल
रान,
मी तिला रांड म्हणन.
माझ्या भानूला रान म्हणते,
ओ बाई, भानुबाईला रांड नका म्हणा, सिडको बस स्टँड म्हणा.
काय
रान म्हणते.
हा रांड म्हणन.
मी आता चंदनपूरला जाणार आणि तुझ्यावर सवत करून आणल्याशिवाय राहणार नाही.
हा कशी जात मी बघते ना.
मी गेल्याशिवाय राहणार नाही.
अ देवा,
होय तिकडे चाल.
अ देवा, जाऊ नका ना.
हट. नाही म्हणजे नाही.
अहो देवा, काय ती बानू आहे, काय त्या बानूच्या लेंड्या, काय त्या बानूच्या मेंढ्या, काय त्या बानूच्या दुधामध्ये केस.
हम्म.
चिची ग बाई चिची.
ए ए आ.
देवा ती बानू आमगळे या गडावर जर आणलं ना, या गडावर लेंड्याचे लेंड्या लेंड्याचे लेंड्या होती देवा.
वा वा वा, चांगलं होईल. आम्हाला शेणखत घ्यायचं काम रांड.
अरे किचड में कमल उगलता है.
हा फिर चिखल.
माझी बानू कशी आहे?
हा
बानू उभी होती बंगल्यावारी, चंदनापुरी चंदन, नाकात नथ सर्जाची, गोंधन लई रे मारी, अंगात चोळी गजण्याची, बुट्टेदारी ग बुट्टेदारी, हातात छडी येताची, मेंढरवडी मेंढरवडी, उभी होती बंगल्यावरी, चंदनपुरी चंदनपुरी.
ती एवढी आवडत होती तर मला कशाला केलं मग अगोदर?
आता तू लागत नाही ना, मी कंटाळलो तुझं.
लागत नाही असेच करता तुम्ही.
हो हा तसंच करीन मी.
कसे कर?
हा
हा
आता काय करते म्हणा?
आता हा माझा वारू आहे,
हा
वारू मी पलक मी माय गोडी कराव.
मग तुला दुसरे काम तरी कोणचे द्यावा? हा माझा वारू, मी याच्यावरती स्वार होणार आणि चंदनपूरला जाणार.
हा हा
तू बघतच राहशील.
कशी जाता मी बघते ना.
त्या तिकडे उभा राह, जवळ येऊ नको.
हा मी पण म्हाळसा आहे म्हाळसा. मला पण.